नमस्कार मित्रांनो, हवामान खात्यानं काही ठराविक जिल्ह्यांना दिलेला होता इशारा. सांगली जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हवामान खात्याचा अंदाज अगदी बरोबर ठरलेला आहे. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पंजाबराव डख यांनी हवामान खात्याचा अंदाज अगदी बरोबर दिलेला होता. जत तालुक्यातील नागरिकांना व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. काही शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठं संकट आलेलं होतं. काही सरकारी शाळा असतील अशा अनेक ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. जत तालुक्यातील खेड्याच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही शहराचे म्हणजे काही शेतकऱ्यांचे आंब्याची बाग असेल, डाळिंबाची बाग असेल, अशा अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. चक्रीवादळामुळे आंब्याची काही झाडं पडलेली आहेत, काही डाळिंबाची पडलेली आहेत, काही नारळाची पडलेली आहेत. अनेक जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात या गावातमधले खेड्याच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सरकारी शाळेचे पत्रेसुद्धा उडून गेलेले आहेत. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी झाडं पडलेले आहेत, काही ठिकाणी गाराचा पाऊस पडलेला आहे आणि अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. सांगली जिल्ह्यांमध्ये जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना हवामान खात्याचा अंदाज खरा ठरलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी जपून राहायचं आहे. या तीन तारखांना हवामान खात्याकडून चक्रीवादळाचा, विजेचा आणि थोडासा गारपिटीचा गंभीर इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सांगली जिल्ह्यातील व्यवस्थित या तीन तारखांना सांभाळून राहायचं आहे आणि जत तालुक्यामध्ये सर्व नागरिकांनी व व्यवस्थित राहायचं आहे. आपल्या जीवाची काळजी आणि सुरक्षितपणे राहायचं आहे. चक्रीवादळामुळे आणि पावसामुळे शेतकऱ्याची चिंता वाढतच चाललेली आहे आणि पावसामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागणार आहे आणि चक्रीवादळामुळे सर्व शेतकरी दुखवलेले आहेत. म्हणजे सर्व शेतकऱ्यांना आता मोठं दुःख झालेलं आहे. काही शेतकऱ्यांची मोठमोठ्या झाडं असतील, काही घरं असतील, काही शेतकऱ्यांचे आपल्या जीवाची सुरक्षितपणे काळजी घ्यायची आहे. आणि चक्रीवादळ आले की सर्व शेतकऱ्यांनी असाल म्हणजे सर्व व्यक्ती असाल तरी व्यक्तींना झाडाखाली बसायचं नाही. घराची दारं व्यवस्थित लावून घ्यायची आहेत. सर्व खिडक्या वगैरे पॅक करून घ्यायच्या आहेत. खिडकी जर तुम्ही व्यवस्थित लावली नाही तर तुमचं घर पडू शकतं आणि व्यवस्थितपणे निष्काळजी करू नका. सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही शेतकरी असाल तर या तीन तारखांना आपलं बागेची काळजी घ्यायची आहे. म्हणजेच त्या शेतकऱ्यांनी आपल्या आंब्याची बाग असेल, डाळिंबाची बाग असेल, असे अनेक बागा असतील, त्या तीन तारखांना तीन तारखेच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांनी फळं विकून टाकावेत आणि चक्रीवादळापासून आणि गारपिटीपासून सावधान राहायचं आहे. सांगली जिल्ह्यातल्या मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. छत्तीस जिल्ह्यापैकी आपल्या सांगली जिल्हा असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना व सुरक्षितपणे राहायचा आदेश हवामान खात्याने दिलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी चक्रीवादळापासून आणि विजेपासून सावध राहायचं आहे. सांगली जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. या तीन तारखांना सर्व शेतकऱ्यांनी जपून राहायचं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आंब्याच्या बागा जास्त प्रमाणात असेल आणि डाळिंबाचे असेल आणि नारळाचे उत्पादन जास्त असेल, लिंबाची झाडं पडलेली आहेत. सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ह्या सुरक्षितपणे राहायचं आहे. जिल्ह्यांमध्ये या जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटका बसल्यामुळे सर्व तालुक्यांनी व्यवस्थित राहायचं आहे आणि आपल्या जीवाची काळजी सुद्धा घ्यायची आहे. या तीन तारखा मी आता लगेचच सांगतो, त्या तीन तारखा लक्षपूर्वक बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली तारीख आहे बघा तीस तारीख. तीस तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि गारपिटीची आणि चक्रीवादळाची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. एकतीस तारीख आहे. एकतीस तारखेला जास्त प्रमाणात गारपीट आणि विजेचा वातावरण जास्त असणार आहे. आणि एक तारीख बघा, सर्व शेतकऱ्यांनी एक तारीख बघा, सर्व शेतकऱ्यांनी एक तारीख बघा. एक तारखेला शंभर टक्के विजा आणि गारपीट आणि थोड्या प्रमाणात चक्रीवादळाचा सुद्धा शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. झाडे असतील, आंब्याची बागा असतील, या सर्व शेतीतल्या पिकांपासून सुरक्षितपणे राहायचं आहे आणि झाडाखाली बसायचं नाही. चक्रीवादळामुळे आणि विजेमुळे सर्व शेतकऱ्यांना जीवाला धोका बसू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांचं सोलर पॅनल आहे त्या शेतकऱ्यांनी सोलर पॅनलपाशी सोलर पॅनलपाशी जायचं नाही, नाहीतर जीवाला आपल्या धोका बेतू शकतो आणि सर्व शेतकऱ्यांनी सुरक्षितपणे राहायचं आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.